श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व मैत्रिणींना शुभ संध्याकाळ. माझ्या सर्व मैत्रिणींना मनापासून सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आता गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, म्हणजे चोवीस जुलैला म्हणजेच उद्या गुरुपुष्यामृत आहे. आजच चालू झाला म्हटलं तरी चालेल. तर गुरुपुर गुरुपुष्यामृत योग हा जो आहे तर हा गुरुवारी जेव्हा तीन नक्षत्र एकत्र येतात तेव्हा हा योग तयार होतो. आणि या शुभ दिवशी हा गुरुवारचा पण दिवस आहे, हा दिवस श्री हरिविष्णूला समर्पितसुद्धा आहे. आणि या दिवशी गुरुपुष्यामृत हा जो योग आहे तर हा योग लक्ष्मीकारक असतो. लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी, धन संपत्ती प्राप्त करण्यासाठी, आपल्या मुलांचं औक्षण करण्यासाठी, आपल्या मुलाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती होण्यासाठी, विजय प्राप्त होण्यासाठी आज गुरुपुष्यामृताचं म्हणजे नेमका हा काय आहे आणि गुरुपुष्यामृत योग याचं महत्त्व काय आहे आणि गुरुपुष्यामृत आज जो आहे तर हे प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे. आपल्याला मी एक उपाय सांगणार आहे, फक्त एक दिव्याचा उपाय करणार सांगणार आहे. आणि ही जे सेवा आहे तर ही फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं प्रत्येक महिलांनी करावी. ही लक्ष्मीकारक सेवा आहे. ही लक्ष्मीकारक सेवा जी कोणी महिला करेल तिच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही. तिच्या मुलामध्ये कधीही तिचं मूल शिक्षणाच्या बाबतीमध्ये मागे राहणार नाही. तिच्या मुलांना आयुष्यामध्ये प्रगतीमध्ये कोणीही मागे त्याला पाडणार नाही. तर मग गुरुपुष्यामृताचं ही जी सेवा आहे तर आजच दुपारी स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये ही सेवा मला मिळालेली आहे आणि ही सेवा मी लिहून घेतलेली आहे. तर काही काही महत्त्वाचे मुद्दे मी लिहून घेतलेले आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. असा एक दिव्याचा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशीच आपल्याला दीपाअमावस्या पण आहे आणि या दिवशी आपल्याला हा किती वेळा किती दिवस करायचा आहे आणि ही सेवा केल्याने तुम्हाला एवढी धन संपत्ती लक्ष्मीकारक म्हणजे साक्षात लक्ष्मी तुमच्यासोबत तिची कृपा होणार आहे. म्हणून हा उपाय प्रत्येक महिलांनी अवश्य करावा. चला तर मग सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुपुष्यामृत योग काय आहे ही मठामध्ये मला माहिती मिळालेली आहे आणि ही मोरेदादांकडून प्रत्येक ग्रुपला ही माहिती टाकली होती आणि ही आज आम्हाला आरती झाल्यानंतर माहिती दिलेली आहे. तर ही महत्त्वाचे मुद्दे विसरू नयेत म्हणून लिहून घेतले, हे शेअर करते. मागच्या वेळेस अमावस्याच्या दिवशी आपण काय काय करावे काय नाही करावे ही माहिती लिहून घेतली होती, ही तुमच्यासोबत मी शेअर केली. तर त्या व्हिडिओला मला खूप छान प्रतिसाद दिला, त्यामुळे मी तुमचे कोटी कोटी धन्यवाद मी मानते आणि कोटी कोटी तुम्हाला आभारी पण आहे मी तुमची. तर तसाच या व्हिडिओला सुद्धा प्रतिसाद द्या. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही काही ना काहीतरी कमेंटमध्ये मला लिहून पाठवा. चला तर मग सुरुवात करूया. गुरुवार म्हणजेच उद्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनंतर सूर्योदयापर्यंत गुरुपुष्यामृत योगाचा हा कालावधी आहे. म्हणजे चोवीस तारखेला गुरुवारी संध्याकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत म्हणजे पावणे पाच वाजेपर्यंत गुरुपुष्यामृताचा हा कालावधी आहे. तर पंच म्हणजे पंचांगापणा म्हणजे आपल्याकडे जे पंचांग असतं त्याच्याप्रमाणे जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो आणि हा योग जे आहे तर हा योग विशेष फलदायी असतो. आणि या दिवशी दिलेली सेवा, या दिवशी कोणतीही केलेली सेवा, आपण देवाला दिलेली सेवा व उपाय हा करून जर आपण हा उपाय जर केला आणि ही सेवा केली तर ही गुरुकृपा आपल्यावर, गुरूंची प्राप्ती होते. गुरुची कृपा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतो आणि गुरुकृपा आपल्यावर प्राप्ती होते. कारण हा योग खूप कमी वेळा येतो. तर मग गुरुपुष्यामृत योग हा आरोग्यदायी, हे म्हणजे आपल्या घरामध्ये कुणाचंही आरोग्य म्हणजे कुणीतरी आजारी व्यक्ती असेल तर आरोग्यासाठी आरोग्यदायी म्हणजे शुभदायी, प्रत्येक कामामध्ये शुभ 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 मंगलम होण्यासाठी आरोग्यदायी, शुभदायी, लक्ष्मीकारक, धनासाठी, धन कुणाला नको आहे आजकालच्या काळामध्ये, धनासाठी धनदायी, आरोग्यदायी, शुभदायी, लक्ष्मीकारक आणि गुरुपुष्यामृत हा जो योगाचा शुभदायी पुण्यकाळ असतो या पुण्यकाळामध्ये आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणती ना कोणती तरी एक गुरु म्हणून एक सेवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता, तीन अध्याय अकरा माळी जप करू शकता, काहीतरी स्वामींची स्वामी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्तोत्र वाचू शकता. अशी एक तरी स्वामी समर्थ महाराजांची म्हणजे या एक सेवा करून स्वामींच्या चरणी ही सेवा तुम्ही रुजू करू शकता, तर किंवा एखादा पोथीचा पाठ करू शकता. हे अवश्य करावं, कारण गुरुपुष्यामृत आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही कोणतीही सेवा केली, गुरुच्या चरणी ती सेवा रुजू केली तर तुम्हाला अखंड गुरुची प्राप्ती होत असते. तर आता तसेच आपण काय करू शकतो, अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करू शकतो. या सेवेनं सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्यावर कृपा होऊन आपल्याला शंभर टक्के लक्ष्मी प्राप्त होते, कारण महाराजांची ब्रह्मांड नायक हे आपल्या पाठीशी असल्यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होते. आता आपल्याला दुसऱ्या कोणत्या तुम्ही सेवा करू शकता, शॉर्टकटमध्ये मी हे पण लिहून घेतलेलं आहे. इतर सेवा आणि या दिवसाचे महत्त्व काय आहे, आजच्या दिवसाचे महत्त्व काय आहे. श्री प्रभू रामचंद्राचे लग्न, आता हे खूप महत्त्वाचे आहे, नीट देऊन ऐका. श्री प्रभू रामचंद्राचे लग्न या गुरुपुष्य मुहूर्त म्हणजे गुरुपुष्यामृत या योगावर लागले होते, परंतु साक्षात परमेश्वर असून सुद्धा त्यांना सुखाचा संसार करता आला नाही. वैवाहिक आयुष्य अत्यंत खडतर आणि वनवास असं त्यांचं आयुष्य होतं. तेव्हापासून अशी एक धारणा आहे किंवा एक प्रथासुद्धा रूढ झाली की या योगावर कधीही कोणीही विवाह करत नाहीत. बाकी सर्व कार्यामध्ये शुभ पुण्यदायी असा हा योग असतो. फक्त गुरुपुष्यामृत या योगावर कोणीही विवाह करत नाही, कारण श्रीरामाचं लग्न या गुरुपुष्यामृत योगावर झालेलं आहे. इतका शुभ मुहूर्त, शुभ दिवस असताना त्यांना चौदा वर्ष वनवास भोगलेला आहे, म्हणून ती तेव्हापासून एक प्रथा आणि एक रूढ पडलेली आहे. म्हणून गुरुवारी असलेले हे पुष्य पुष्य नक्षत्र आहे, हे खूप लहान आहे, पण हे म्हणायला गेलं तर खूप मोठंसुद्धा आहे. पण या दिवशी लहान बालकांना आपण आपलं मूल एखादं आजारी असेल, कुठल्या ना कुठल्या याच्यामध्ये आपलं म एखादे मुलं आता मंद असतात ते असेल, आजारी असेल, काही ना काहीतरी याच्यामध्ये मागे पडत असेल, तर लहान बालकांना आता आपल्याला औषध द्यायचं असेल किंवा मग एखादी सेवा करता तुम्ही त्याला घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुरुच्या सेवा करून तुम्ही तीर्थ या गुरुपुष्यामृताच्या योगावर तुम्ही तीर्थ म्हणून किंवा मग एखादा आजार आहे त्याला आणि तुम्ही त्याचा डॉक्टरकडे विलाज करता, तर डॉक्टरनी कुठल्याही प्रकारचे औषध दिले असतील तर ते औषध गुरुचा आशीर्वाद म्हणून गुरुपुष्यामृत योगावर या दिवशी अवश्य या दिवशी आपल्या मुलांना ते औषध द्यावं. कारण लहान मुलांना बालकांना औषध प्राशन करण्याकरिता व सुवर्ण जल, सु सुवर्ण जल म्हणजे आपल्या देवपूजेमध्ये आपण जी सेवा केलेली आहे तिथं एक जल लोट्यामध्ये ठेवायचं आणि ते जल एक सुवर्ण जल म्हण प्राशन करण्यासाठी हा दिवस खूप फार उपयुक्त असतो आणि हा ठरलासुद्धा गेलेला आहे. आता हे नक्षत्र जे आहे तर हे गुरुपुष्य नक्षत्र जे आहे ते हे लक्ष्मीकारक आहे. लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी हे नक्षत्र आहे. या योगावर म्हणजे हा जो योग आहे तर या योगावर कुठल्याही एखाद्या सोन्या चांदीच्या दुकानामध्ये जाऊन एक छोटूशी चांदीची निरंजन आणावी किंवा तुमच्या घरामध्ये असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही चांदीची छोटूशी आपल्या परिस्थितीनुसार हा योग खूप चांगला आहे. कारण चांदीची निरंजन घ्यायला असं वाटत असेल की बापरे एवढे पैसे आपल्याकडे नाहीत, पण हा दिवस जो आहे तर आपण हजार रुपये खर्च केलो तर हजार लाख कसे होतील तुमचे, तर लक्ष्मी तुम्हाला अंदाजसुद्धा लागू देणार नाही, एवढा हा शुभ दिवस असतो. म्हणून एखाद्या सोन्या चांदीच्या दुकानामध्ये जावं, एक निरंजन आणावी आणि हे निरंजन आणून आपल्याला काय करायचं, बारा दिवस या निरंजनाचा हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय कसा करायचा आहे, बारा दिवस चढत्या क्रमाने आपल्याला वाती लावायची आहे. आता लक्षात ठेवा, आपल्याला हा उपाय खूप उपयुक्त आणि लाभदायी आहे आणि शीघ्र फळ देणारा हा उपाय आहे. आता आपल्याला एक चांदीची निरंजन घ्यायची आणि उद्या दीप अमावस्यासुद्धा आहे आणि गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे, खूप शुभ दिवस आहे आणि उद्या महा मासिक शिवरात्रीसुद्धा आहे. आपल्याला बारा दिवस चढत्या क्रमाने वाती लावायची आहे. आता कशा, तर उद्या पहिल्या दिवशी आपल्याला दीपपूजन करायचं आहे. उद्या दीपपूजन आपण आज समजा आजच धरा, आज आपल्याला दीपपूजन करायचं आहे आणि दीपपूजनच्या दिवशी आपल्याला पहिल्या दिवशी जी निरंजन आणलेली आहे तुम्ही, तर पहिल्या दिवशी आपल्याला एकच वात लावायची आहे, दुसऱ्या दिवशी दोन वाती लावायच्या आहे, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, मग आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि अशा बाराव्या दिवशी बारा वाती, अशा बारा दिवस चढत्या क्रमाने. आज सहावा दिवस आहे तर सहा वाती, पाचवा दिवस आहे पाच वाती, सात सातवा दिवस आहे सात वाती त्या निरंजनमध्ये आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. आणि असं करून आपल्याला बारा दिवसानंतर जेव्हा तेरावा दिवस येतो तर तेराव्या दिवसापासून आपल्याला उतरत्या क्रमाने परत असाच क्रम हा करायचा, पण उतरत्या क्रमाने. म्हणजे तेरावा दिवस लागला की आता तेरावा दिवस आहे की मग त्याच्यातली एक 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 वात कमी करायची. तेराव्या दिवसापासून आता तेरावा दिवस उगवला तर तेराव्या दिवशी आपल्याला काय करायचं, अकरा वाती घ्यायच्या. मग बारावा दिवस आला, चौदावा दिवस आला का नाही की मग दहा घ्यायच्या, मग पंधरावा दिवस आला का नाही की मग नऊ वाती घ्यायच्या, मग सोळावा दिवस आला का नाही की मग आठ घ्यायच्या, सतराव्या दिवशी सात घ्यायच्या, अठराव्या दिवशी सहा, एक एकोणीसवा दिवस असला की पाच, विसाव्या दिवशी चार आणि एकवीसव्या दिवशी तीन, बावीसव्या दिवशी दोन आणि तेवीसव्या दिवशी एक याप्रमाणे ही वात लावायची आहे. ही बारा दिवसाची सुरुवातीला बारा दिवस वाती वाढवायच्या आणि तेराव्या दिवसापासून परत कमी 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 करत तेवीसव्या दिवसा दिवसा दिवशी आपल्याला एकच वात लावायची. हा उपाय तुम्हाला इतका लक्ष्मीकारक आहे, धन प्राप्ती, मुलांच्या आरोग्य आरोग्यासाठी, घरामध्ये सकारात्मक राहण्यासाठी, हा प्रत्येक समस्यासाठी हा उपाय आहे. आणि हा उपाय तुम्हाला कोणत्या चॅनलवर न सांगितलेला हा उपाय आहे. आणि हा उपाय आहे तर हा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रा म्हणजे मठामध्ये मिळा सांगितलेला आहे, म्हणून तुमच्यासोबत मी एवढा उशिरा हा व्हिडिओ टाकला आणि शेअर केला. तर कुठल्याही म्हणजे आता अर्धड्याचे चार दिवस आहेत, समजा आपल्याला मासिक पाळी आलेली आहे, तर मासिक पाळीमध्ये आता अडचण आली तर आपल्याला या अडचणीमध्ये काय करायचे, हे चार दिवस आपल्याला सोडून द्यायचे आहे आणि हे कार्यक्रम आपल्याला परत चालू ठेवायचा आहे. तर हे चार दिवस आपल्याला न मानता पाचव्या दिवसापासून परत ही सेवा चालू करायची आहे. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला तेल न घेता रा तिळाचं तेल, राईचं तेल, खायचं तेल न घेता आपल्याला गाईचं शुद्ध तूप पाव किलो आणून ठेवा घरामध्ये. पाव किलो तूप आणून किंवा घरी बनवून तुम्हाला गाईच्या तुपामध्येच ह्या वाती प्रज्वलित करायच्या आहे. आणि एवढं तर देवासाठी आपण नक्कीच करू शकतो. आणि हे पाव किलोचं तूप आपल्या म्हणजे आपल्याला एवढं धनप्राप्ती करून देईल की आपल्याला म्हणजे पाव किलो तुपाची हिंसासुद्धा वाटणार नाही. तर आपल्याला गाईच्या तुपामध्येच हा उपाय करायचा आहे. हे अत्यंत प्रभावी लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी हा उपाय आहे. म्हणून हा लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आणि आर्थिक प प्रगती होण्यासाठी हा उपाय तुपामध्येच आपल्याला वाती प्रज्वलित करायची आहे. त्याच्या अर्थातच त्या व्यक्तीने काय करायचं आहे, ह्या निरंजन म्हणजे आपण दिव्याचा उपाय करताना एक नित्यसेवा जे रोजची आहे ती नित्यसेवा आपल्याला आवश्यक करायची आहे. म्हणजे ग्रंथातील म्हणजे आपल्याला नित्यसेवा आहे तर नित्यसेवामधला कुठला पण एखादा मंत्र म्हणायचा आहे. रोगनाशक मंत्र म्हणू शकता तुम्ही, श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणू शकता, धन्वंतरी मंत्र म्हणू शकता. आणि हे मंत्र म्हणताना एक माळ मंत्र करून तीर्थ तयार करून आपल्या मुलांना घरामध्ये सर्वांना ते प्यायला देऊ शकता. नित्यसेवामध्ये स्वामी समर्थ महाराजांची या सर्व मंत्रसेवा आहे. त्या मंत्रामध्ये तुम्ही जो म्हणजे रोगनाशक सर्व रोग नष्ट होण्यासाठी ही एक माळ किंवा अकरा माळ सेवा करू शकता तुम्ही आणि त्याचं तीर्थ बनवू शकता आणि हे तीर्थ मुलांना देऊ शकता. हे या काळामध्ये या काळामध्ये करता आली तर तुम्ही कोणती पण उत्तम कोणती पण एक सेवा तुम्ही करू शकता. योग लहान असेल, आता आपल्या घरामध्ये लहान बाळ आहे तर लहान बाळाचं या या दिवशी कोणत्याही प्रकारचं औषध चालू असेल तर ते औषधसुद्धा त्याचं बंद होईल. औषधयुक्त सुवर्ण जल प्राशन म्हणजे पिण्यासाठी करण्यासाठी अत्यंत शुभ मानलं जातं. आता या सुवर्ण प्राशन संस्कार म्हणतात आणि पुष्य नक्षत्र हे औषध व रोग निवारण करण्याचे शुभ नक्षत्र आहे. आता तुम्हाला जर तुमच्या मुलांनी मुलांसाठी डॉक्टरांनी काही लिहून दिलेले औषधं असतील तर ते जर घ्यायचे असतील ते ते घेण्याची सुरुवात या दिवसापासून जमले तर करा आणि गुश गुरुपुष्यमृत या योगावर तुम्ही ते औषध द्या. खूप कमी दिवसामध्ये तुमचं मूल आजारातून मुक्त होईल. तर आता ही जी सेवा आहे तर ही स्वामींची नित्यसेवा जी आहे तर स्वामींच्या केंद्रामध्ये मिळालेली आहे. तर हा बारा वातीचा नित्यक्रम आहे, चढता आणि उतरा उतरता हा दिव्याचा महा उपाय आहे, लक्ष्मीकारक उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आर्थिक प्रगतीसाठी हा उपाय आहे. अवश्य प्रत्येक महिलांनी करावा करावा ही हा उपाय माझी कळकळीची विनंती आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण मला पण दुपारीच माहिती मिळाली आणि सायंकाळच्या वेळेस मला उशीर झाला, तर यायला पण उशीर झाला घरी आणि आत्ता व्हिडिओ बनवला आणि तुमच्यासोबत ही शेअर ही सेवा केली. ती सेवा आवडली असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घ्यायला विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.